हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. टायमिंग सकाळचे 9 वाजलेले आहेत. आजचा वार शुक्रवार आहे आणि देवपूजा करायची आहे, पण त्या अगोदर मी उतरवत आहे लक्ष्मीपूजन. म्हणजे काल मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार होता, तर लक्ष्मीपूजन केलेलं आहे, तेच मी उतरावत आहे अगोदर, कारण पूजा करताच येणार नाही. पूजा आहे इथं समोर. तर अगोदर मी कळस मांडणी केलेली होती, ते पाणी आपल्याला झाडांना घालायचं आहे किंवा तुळशीत पण घालता येतं, पण कळशी खूप मोठी आहे, तितकं पाणी तुळशीत बसणार नाही, म्हणून मी कुंडात टाकत असते. तर काढून मी वरती ठेवलेलं आहे. जी ही पूजेची सामग्री आहे ती सगळं अशा पद्धतीने मी ह्याच नव्या कपड्यामध्ये बांधून मी कवरमध्ये ठेवत आहे, म्हणजे पुढच्या गुरुवारी आपल्याला आणखीन परत ते घेता येते. तर सगळी पूजा काढली आणि अगोदर पूजेचा जागा मी स्वच्छ पुसून घेत आहे, कारण आपण यावरती असंच पाय द्यायचं नाही, पूजा केलेली जागा आहे ते. तर अगोदर स्वच्छ पुसलं, रांगोळी वगैरे काढलेली आहे आणि आता मी करत आहे देवपूजा. पण त्या अगोदर जी ही पूजेची सामग्री आहे, फुलं आहेत, पानं आहेत, सगळे आपल्याला पायधूळ वगैरे टाकायचं नाही, कुठेही नदीत विहिरीत आपल्याला टाकायचे आहेत. कवरमध्ये ठेवणार आहे मी, कारण प्रत्येक गुरुवारी हे जात असतात गावाकडे, तर कवरमध्ये ठेवते आणि जाता जाता रस्त्यामध्ये नदी आहे, टाकून जातात, हे त्यांना देत असते. तर कळशातलं पाणी अगोदर झाडांना टाकायला दीपकला दिलेलं आहे, म्हणजे कळशी वगैरे क्लीन करून ठेवणार आहे. आणि हे जे मी फुल घालून या भांड्यात ठेवते ते पण मला क्लीन करायचं आहे, कारण आज ना आणखीन मला वैभव लक्ष्मी मातेचं पूजन मांडायचं आहे इव्हनिंगच्या वेळेत, कारण आता या वेळेत मांडेन तर आरत्या समया किंवा कुठलीही भांडी आता क्लीन केलेली नाही आहेत आणि रोजची देवपूजा मी अगोदर करून घेणार आहे इव्हनिंगच्या वेळेत निवांतपणे, कारण प्रत्येक गुरुवारी घाईगडबड असते, पण आज थोडंसं निवांतच आहे, संध्याकाळच्या वेळेत तितकी घाईगडबड नसते. तर दीपक इथं काय करत आहे, तर कुत्र्याची पिल्ले आहे, त्या पिल्ल्याच्या मागं लागलेलं आहे. त्याला दूध, त्याला भाकर काही खात नाहीत, एकदम छोटे आहे, तर दूध घालून ठेवतो ताटामध्ये. खूप सारे पिल्ले आहेत ते, तर मोठी ताट केलेलं आहे, त्याच्यामध्ये दूध घालून ठेवतो. जोपर्यंत ते पिल्ले दूध पित नाहीत तोपर्यंत हा अलीकडे येत नाही, तिथंच थांबून होता, कारण ते पिल्ले याला भेतात, त्यामुळे ते अलीकडे येत नव्हते, म्हणून पलीकडे नेऊन ठेवला. इतकी काळजी त्या पिल्ल्याची असते याला. तर आता वरती आलेला आहे, कारण ज्वारी वगैरे एक वेळ हात द्यायची होती. 2-3 दिवस झाले मी ज्वारी वरतीच ठेवलेली आहे, कारण त्यामध्ये नुशा दिसत आहेत आणि थंडीमुळे झाले असावे, म्हणून दिवसभर तिथेच ठेवते. दिवस मावळला की मग गोळा करून तिथेच ठेवतो, आणखीन सकाळी परत त्याला पसरवतो. तर ज्वारी पसरावून आलेला आहे. नंतर माझी जी ही रोजची कामं होती ती आवरलेली आहेत. फळं घेऊन आलेले होते, पपई, खरबूज, नंतर पेरू, ते आम्ही खाल्लं. म्हणजे दिवसभराचा कालचाही उपवास होता आणि आजचाही उपवास आहे, तर हेच फळहार मी घेतलेला आहे. चहा झालेला आहे. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, म्हणजे टायमिंग सांगेल तर इव्हनिंगचे 6:30 वाजलेले. 6:30 वाजता बाहेर पूर्णपणे अंधार अंधार दिसतो, असं वाटतं की 7 वाजलेत की 8 असं वाटतं. तर बघू शकता बाहेर पूर्णपणे अंधार दिसत आहे. तर आता या वेळेमध्ये मी फ्रेश झालेली आहे आणि साडी घातलेली आहे, कारण मला आता वैभव लक्ष्मी मातेची पूजा मांडायची आहे. तर अगोदर मी तुळशीला दिवा लावलेला आहे. बघू शकता बाहेरचं वातावरण एकदम थंडगार झालेले, खूप थंडी वाजायला लागलेली आहे.
तर असो, आता इथली जागा मी अगोदर स्वच्छ पुसून घेणार आहे. सकाळच्या वेळेत क्लीन करूनच ठेवली होती, तरी पण बघा पूजा मांडते वेळेस एक वेळा मी पूर्ण ही जागा पुसून घेते, पाट स्वच्छ पुसून घेते, मगच पूजा मांडायला सुरुवात. आणि मला आज थोडासा लेट जास्त झालेला आहे, म्हणजे 5 वाजताच आपण पूजा मांडणी करायची असते, पण 6:30 वाजलेले आहेत. तर असो, दिवसभराची जी छोटी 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 कामं आपण आवरतो ना, त्यामध्ये वेळ कसा जातो अजिबात कळत नाही. सकाळपासून संध्याकाळ कशी होते, म्हणजे आता एकतर शाळू दिवस आहे, थंडीमुळे कामं आवरत नाहीत, वेळ वेळेप्रमाणे जातं, पण आपली कामं लवकर आवरत नाहीत थंडीमुळे, त्यामुळे थोडासा लेट मला जास्त झाला. तर असो, आता मी पूजा मांडणी करत आहे. तर तुम्ही विचारत होता की ताई वैभव लक्ष्मी मातेचं पूजा तू परत करत आहेस का? तर हो ताई नो, एक वेळा मी पूजा पूर्ण केलेली आहे, म्हणजे उद्यापन वगैरे झालेलं आहे, मी परत स्टार्ट केलेला आहे. तर पहिला शुक्रवार झालेला आहे आणि जे मधला शुक्रवार होता तो गॅप झाला, म्हणजे मी मार्गशीर्ष महिना स्टार्ट झाला तेव्हा सुरुवात केलेली होती. तर एक शुक्रवार गॅप झालेला आहे, 3 शुक्रवारचा उपवास झाला, पण पूजा फक्त 2 शुक्रवारचीच होत आहे. तर आज दुसरा शुक्रवार आहे, दुसऱ्या शुक्रवारची पूजा मी मांडत आहे. तर नवीन कपडा म्हणजे पहिल्या शुक्रवारी जे सामग्री आपण पूजेची घेतलेली होती तेच घ्यायची आहे. आणि तुम्ही म्हणत होता की ताई की वाटीमध्ये जे आपण नाणं, सोन्याचं नाणं किंवा चांदीचं काही नाणं असो, दागिना असो, आपण ठेवून पूजा करतो, या पूजेमध्ये इम्पॉर्टंट आहे ते, ते दिसलंच नाही पहिल्या शुक्रवारी तुम्ही विचारलेलं होतं, तर मी ठेवलेलं होतं, पण काही गडबडीमध्ये थोडंसं इकडच्या तिकडच्या साईडला झालं किंवा काही पूजेची सामग्री मी वेगळी ठेवली तर ते दिसलं नसावं. कारण कळस मांडणी पण मी करत नसतात, म्हणजे पुस्तकात पण दिलेलं आहे की कळस मांडणी काही करायचं नसतं यामध्ये, फक्त जे आपण कळशी भरून ठेवतो त्यावरती तांदूळ ठेवायचे वाटीमध्ये, त्यामध्ये नाणं किंवा दागिना घालून आपल्याला पूजा करायची असते. पण पहिल्या शुक्रवारी मला माहिती नव्हतं की कशा पद्धतीने ही पूजा मांडली जाते, तेव्हा मी कळस मांडणी केलेली होती आणि मला ते छान वाटायला लागले, म्हणून मी तशाच पद्धतीने कळस मांडणी करून पूजा करत असते. तर असो, मी आता इथं <laughs> वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये मी जे दागिना पहिल्या शुक्रवारी घेतलेला होता तोच ठेवणार आहे. तर नवा कपडा पाट्यावरती अंतरलेला आहे, त्यावरती मी तांदळाची रास घातलेली आहे आणि कळशी भरून ठेवलेली आहे. कळशीमध्ये आपल्याला 1 रुपया, नंतर थोडेसे तांदूळ, हळदी कुंकू हे सगळं टाकायचं असतं, सुपारी टाकायचं असतं, ते टाकलेलं आहे. नंतर मी स्वास्तिक अगोदर काढून घेतलेलं आहे आणि खाती पानं, यामध्ये खाती पानं थोडीशी खराब पण आहेत, म्हणजे खूप सारे दीपक ती बांधलेलीच पिंडी होती तसंच घेऊन आलेले, पाहिलेला नाही, तर तुटके मुटके पानं होती ती अगोदर मी काढलेली आहे आणि 5 पानं मी कळशाला लावत आहे, नारळ ठेवत आहे. आणि हे जे नारळ आहे पहिल्या शुक्रवारी आणलेलं आहे, मी वेगळं नारळ आज आणलेलं नाही आहे. आणि लक्ष्मी मातेचं जे मुकुट आहे ते मी नारळाला लावलेलं आहे, हळदी कुंकू वाहिलेलं आहे. नंतर जे लक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे तिथे मी हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे. आणि इथं जी वाटी घेतलेली आहे त्यामध्ये मी तांदूळ आणि जे आपल्याकडे दागिने आहेत सोन्या चांदीचे ते यामध्ये ठेवून पूजा करायची असते, म्हणजे याचंच महत्त्व आहे या पूजेमध्ये. आणि इकडं मी मोत्याचं मकर घातलेलं आहे कळशाला, नंतर मंगळसूत्र घातलेलं आहे आणि हार घातलेला आहे.
तर अशा पद्धतीने मी कळस मांडणी केली आणि खाती पानं थोडीशी मी समोर ठेवत आहे 5. आणि यावरती जी ही आपली पूजेची सामग्री आहे, हळदीचं कोंब आहे, खारी, खोबरं, सुपारी, ते सगळं मी यावरती ठेवणार आहे. नंतर हत्ती म्हणजे गजलक्ष्मीचं रूप मानलं जातं हत्ती, ते पण मी पूजेत ठेवणार आहे. वस्त्रमाळा, वाती सगळं मी अगोदरच करून घेतलं, म्हणजे दिवसभरात हीच कामं मी आवरत होते. वाती संपलेली आहेत आणि वाती करायला थोडासा वेळ जास्त लागतो आपल्याला, त्यामुळे त्याचा मुहूर्तच लागेना. काल पण तसंच झालं, थोड्याशा वाती करून घेतल्या, वस्त्रमाळा करून घेतली आणि पूजा मांडायला सुरुवात केलेली होती. पण यामध्ये वेळ खूप जात आहे, तर खूप साऱ्या वाती मी एकत्र करून ठेवते, म्हणजे बार बार मला करावं लागत नाही. कारण दररोज आपल्याला दररोज देवाला इथं दिवा लावायचा, नंतर तुळशीला दिवा, खूप साऱ्या वाती लागत असतात. नंतर अशी पूजा ज्या दिवशी करतो त्या दिवशी तर खूपच वाती लागतात, समय आरत्या प्रज्वलित करायचं असतं. तर करून ठेवणार एक दिवस वेळ काढून, कारण ज्यावेळी पूजा मांडायची त्यावेळी वाती करत बसलो तर खूप वेळ जातो. तर इकडं अशा पद्धतीने मी खारी, खोबरं, सुपारी जी पूजेची सामग्री ते ठेवलेली आहे, फळं ठेवलेले आहेत. नंतर वस्त्रमाळा फोटोला आणि कळशाला घातलेले आहे. आणि फुलं आज ना जास्त फुलं नाही आहेत, कारण मार्केटमध्ये पण फुलं भेटलेली नाहीत. कालच दीपकला मी पाठवलेलं होतं, काल पण फुलं भेटलेली नव्हते. जसं लक्ष्मी मातेला लाल फुल खूप आवडतं, पण भेटलेलं नाही, मार्केटमध्ये पण भेटलं नाही आणि इथं पण लागत नाही, थंडीमुळे उगवतच नाहीत फुलं. तर असो इकडं व्हाईट, नंतर व्हाईट शेवंती आहे, पिवळी आहे, झेंडूची फुलं आहेत, हीच मी फुलं वाहिलेली देवीला. आणि समया ठेवलेले आहेत, म्हणजे प्लेटं ठेवलं, कारण तेल थोडं थोडंसं गळत असतं आणि कपडा खराब होतो म्हणून मी प्लेटं ठेवले. अशा पद्धतीने पूर्ण पूजेची मांडणी मी केलेली आहे. आणि जे भांडं आहे त्यामध्ये फुलं घालून ठेवलेले आहेत, कापूर घेतलेला आहे, आरतीचं ताट सगळं मी क्लीन करून घेतलेलं आहे परत, म्हणजे काल आपल्याला गुरुवारच्या पूजेलाही सगळं आपण घेतलेलं होतं, आज परत मी सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. आणि सगळे दिव्या म्हणजे आरती, समई, नंतर तुपाचा निरांजन मी सगळे प्रज्वलित करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने मी पूर्ण लक्ष्मी मातेची पूजा मांडणी केलेली आहे. आसन घेऊन मी बसलेले आहे. आता अगरबत्ती लावून घेऊ आणि मी कथा वाचून घेणार आहे. आणखीन रात्रीचा स्वयंपाक पण करायचा आहे, नैवेद्य करायचा आहे. तर एक वैभव लक्ष्मी मातेचं पुस्तक मी घेतलेलं आहे आणि यामध्ये लक्ष्मी मातेचे 8 स्वरूप दिलेले आहेत. अगोदर मी पूजा करून घेणार आहे, नंतर श्रीयंत्राचे पूजन करून घेणार आहे आणि मग कथा वाचवायला सुरुवात करू. आता टायमिंग सांगेन तर इव्हनिंगचे 7, सव्वा सात वाजलेले आहेत. आता मी कथा वाचवायला सुरुवात केली, म्हणजे कथा वाचवायला थोडासा वेळ जास्त लागतो. तर अगोदर सगळ्या फोटोंची मी अशा पद्धतीने हळदी कुंकू चंदन वाहून पूजा करून घेतली, दर्शन करून घेतलं, श्रीयंत्राचं दर्शन करून घेतलेलं आहे आणि मी कथा वाचवायला सुरुवात केली. तर यात मग सगळेजण लक्ष्मी देवीची कहाणी ऐकायला आणि दीपकच्या जरा चालू आहेत, कारण आता भुकी लागलेली आहे, स्वयंपाकाची वेळी झालेली आहे. आज मला थोडासा लेट जास्त झाला. तर असो अगोदर देवीची मी कथा वाचून घेते, आरती करून घेतलेली आहे, नंतर स्वयंपाक केला, नैवेद्य दाखवला, नंतर मी व्हिडिओ बनवला नाही कारण खूपच लेट मला झालेला होता. 8:30 वाजलेली होती पूजा कंप्लीट करायला, आरती वगैरे करायला, नंतर स्वयंपाक करायला खूपच लेट झाला. तोपर्यंत दिनेश आलेला होता, सगळ्यांना भूक लागलेली होती. तर व्हिडिओच्या नादात ना खूप वेळ होतो म्हणून मी नंतर बनवलेला नाही आहे. तर असो आता ही सकाळची वेळ आहे, जी ही माझी मॉर्निंगची कामं होती ती आवरली, टिफिन झालेला आहे आणि दिनेशला इकडं मोहळाचं मत पण मी दिलं, म्हणजे गुरुवारी दीपक ताजंही मोहळ काढून आणलेलं होतं.
झाडाचं, तर तेच मी खायला दिलेलं आहे, कारण आता थंडी खूप आहे, थोडीशी गरमी असते, मोहळाचं छान असतं, मोहळाचं मध खाणं म्हणून दिलेलं आहे. सर्दी खोकला जी असतं ना दूर होतं त्यानं. तर जेवणं खाणं झालं परत मोहळाचं मध वगैरे खाऊन हा कॉलेजला जात आहे. वातावरण बघू शकता खूप थंडगार झालेले, खूप थंडी वाजायला लागलेली आहे आता, एकदम काकडायला लागलं, कुठलीच कामं आवरत नाहीत वेळेत. तर असो हे फळ वगैरे सगळं काल आणलेलं होतं तर सगळं काढून ठेवलेलं आहे, कारण उपवासा दिवशी फळं खावाशी वाटत नाहीत, फक्त चहा पित असते मी. तर फळं वगैरे सगळे काढून ठेवले. आता टायमिंग सांगितलं तर दुपारचे 12 साडेबारा वाजलेले. जीही माझी कामं होते, भांडे कपडे सगळं मी आवरून घेतलं आणि आता मी बनवत आहे चपात्या. म्हणजे सगळ्यांचं जेवण खाणं झालेलं आहे. तर तुम्ही म्हणसाल ताई आता का चपात्या बनवत आहेत, तर बाबा जात आहेत ताईकडे, म्हणजे ननंदबाईकडे जात आहेत, तर त्यांना पॅक करून देण्यासाठी इकडे चपाती, काहीतरी मोकळी भाजी बनवणार आहे. नंतर मी खोबऱ्याचे लाडू पण बनवले. तुम्ही म्हणत होता की ताई खोबऱ्याचे लाडू असे नसतात, त्याला डार्क कलर नसतो, व्हाईट कलर असतो. पण ताईनो व्हाईट कलर जर आपण ठेवलो तर तितका टेस्ट त्याच्यामध्ये येणार नाही. जे मी लाडू बनवलेले तितके टेस्टी झालेले, ते वाटत नाही की ते खोबऱ्याचे लाडू आहेत. खूप छान टेस्टी, जसं आपल्याला लग्नाच्या पंक्तीत लाडू भेटतात ना तशाच प्रकारे त्याचा टेस्ट आहे. नक्की अशा पद्धतीनं करून बघा. ज्या वेळेत लाडू म्हणजे जी चाचणी आपण बनवतो म्हणजे मिश्रण बनवतो त्यावेळेत ना कमी गॅसवर आपल्याला एकदम ब्राऊन कलर होईपर्यंत एक सलग त्यामध्ये चमचा फिरवत शिजवून घ्यायचा आहे. खूप छान टेस्ट येतो त्यामध्ये, जसं पेढ्याचा टेस्ट असतो ना तसा येतो. तरी पण तुम्ही म्हणत होता की ते व्हाईट कलरचे असले पाहिजे, तर व्हाईट कलरचे करून बघा तुम्ही, तितका टेस्ट येणार नाही. आणि सुक्या खोबऱ्याचे तर बरोबर आहे, तुम्ही व्हाईट कलर ठेवलं तरी पण चालतं, पण जे ताजं नारळ असतं ना त्याला अशाच प्रकारे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत शिजवून घ्या तुम्ही, खूप छान टेस्ट येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं नारळ जे आहे ना ते वाटोळ होत नाही, कारण मंदिरात वगैरे गेलो तर खूप सारे नारळ आपण फोडत असतो, मग त्याचं काय करावं, खूप पंचायत असते, ठेवल्या ठेवल्या पण खराब होतं ते. तर मी लाडूच बनवते, खूप छान बनतात आणि घरामध्ये सगळ्यांना आवडतात. तर चपात्यासाठी मी कणिक अगोदरच मळली, जीही माझी कामं होती ती आवरून घेतली. कणिक मी एक अर्धा तास अगोदरच मळून ठेवली होती, छान परफेक्ट ती भिजली गेलेली आहे. बघू शकता एकदम मस्त अशा चपात्या फुलत आहेत आणि मऊसूद बनून तयार होतात. तर सगळ्या चपात्या बनवून घेणार आहे. आता दीपकही जेवण करेल आणि तिकडं मला पॅक करूनही द्यायचं आहे, बाबा इतक्यात निघतील. तर इकडं गरम गरम चपात्या बनवणार आहे आणि भाजी विचार करते की काय बनवावं, मोकळी भाजी बनवावं का काय बनवावं, तो विचार करत होते. पण नंतर डोक्यात आलं की बाबा मी मिरचीचं लोणचं बनवून ठेवलेलं आहे आणि ते ताईकडे दिलेलं पण नाही आहे. तर म्हटलं चपात्या आणि लोणचं आणि खोबऱ्याचे लाडू पण आहेत, थोडेफार थोडेफार खाऊन घेतले. म्हणजे डबा टपटप भरलेला होता लाडूनं, पण त्या अर्ध्याच्या खाली आलेला आहे, खूप आवडीनं खातात. तर चपात्या बनवून घेतलेल्या आहेत. अगोदर मी पूर्ण किचन काउंट पुसून घेते, थोडंसं पीठ पीठ झालेलंच आहे आणि मग मी पॅक करणार आहे. बाबा जाण्यासाठी रेडी, जेवण खाणं त्यांचं झालेलं आहे. तर बघू शकता हा डब्बा भरलेला होता त्या दिवशी मी जेव्हा लाडू बनवलेले होते, तर 2-4 दिवसामध्ये पूर्ण डबा रिकामा झालेला आहे आणि इतकेच लाडू राहिलेले आहेत. तर थोडेसे मी ताईला देत आहे आणि नंतर ही मिरचीचं लोणचं पण टपटप भरलेला होता, खूप छान आणि टेस्टी बनून तयार झालेला आहे.
तर आता त्यामध्ये लिंबू पण छान मुरलेला आहे, म्हणजे आंबट तिखट जे चव असते ना टेस्ट, ते त्यामध्ये छान आहे. म्हणून मिरचीचं लोणचंशिवाय आपलं जेवण होत नाही. दररोज एक मिरची लागते सगळ्यांना घरामध्ये, खूप आवडीनं खात आहे. आणि हे मिरचीचं लोणचं बनवायची पद्धत पण खूप सोपी आहे. एक झटकापट एक अर्धा तासामध्ये इतक्या मिरचीचं लोणचं बनवून तयार होतं. तर कशा पद्धतीनं बनवलेलं आहे व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलेला आहे, नाही बघितला तर आता हे बघू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, परत मी एंड स्क्रीन पण लावेन, नक्की बघा. कारण लोणचं जे आहे ना टेस्ट यायचं काम करतं, तर नक्की बनवा. कारण कधीतरी भाजी अशी तशी होते, कधी नसते पण, त्यावेळी दही एखादी मिरची दिलो ना, खरंच बघा खूप पोटभर जेवण होतं. जसं पंचपक्वान एका साईडला आणि भाकर आणि ही मिरची एका साईडला ठेवलं ना, तर तुम्ही मिरची आणि भाकरच घ्याल, इतकी टेस्टी बनून तयार झालेली आहे. तर नक्की बघा, मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की सांगा. तिकडे चपात्या आणि जे मिरचीचं लोणचं आहे ते मी एका छोट्या डब्यात पॅक केलेले ते दिलेलं आहे आणि लाडू पण या डब्यात मी दिलेले आहेत. नंतर आवरे आणि हरभरे मी देत आहे. आवरे कशासाठी तर भजी बनवण्यासाठी. आता वेळा अमावस्या येत आहे आणि ताईकडे आवरे भेटत नाहीत आणि तुमच्याकडे याला दुसरंच काहीतरी नाव तुम्ही दिलेलं आहे, म्हणजे सगळीकडे बोलण्याची पद्धत थोडीशी वेगळी असते, तेच वस्तू असते, फक्त <laughs> बोलण्याची पद्धत आपण त्याला नावं वेगवेगळी दिलेली असतात. तर आवरे हरभरे ते पण मी आणायला लावलेले आहेत, कारण ताईकडे भेटत नाहीत म्हणून ते पण मी दिलेलं आहे. बाबा रेडी आहे जाण्यासाठी, पिशवी पण पॅक झालेली आहे. तर बाबा आत्ताच गेलेले आहेत आणि आता बाबा गेल्यानंतर मी रेडी होऊन आलेले बाहेर, कारण मला थोडीफार काहीतरी सामग्री घ्यायची होती. नंतर बाहेर पण थोडंसं काम होतं, ते काम झालेलं आहे. नंतर आम्ही इकडं आलो जनरल स्टोअर्समध्ये, मला डबे वगैरे घ्यायचे होते. तुम्ही म्हणतही होता की ताई भरण्या घे, वेगळे डबे घे, सामग्री घालून ठेवण्यासाठी, जी डाळ दूळ हे ते छोटी छोटी सामग्री आपली असते ना, मग ते किराणा भरून ठेवण्यासाठी माझ्याकडे डबे आहेत, पण एकदम जुने जे आपण सामान किराणा दुकानातून आणतो ते राहिलेले डबे आहेत, ते पण आहेत, पण वेगळे थोडेफार घेणार आहे मी. तर आलेले आहे. अगोदर ज्या दुकानात गेलेलो होतो, ज्या जनरल स्टोअर्समध्ये, तिथं व्यवस्थित नव्हते, मग परत दुसऱ्या गेले, म्हणजे 2-3 मी जनरल स्टोअर्स फिरून फिरून हे डबे घेऊन आलेले आहे. म्हणजे एका जागी नव्हतेच, एका जागी होते तर क्वालिटी लो होती. मग मी जिथं छान आहे तिथं जाऊन आणलेले आहे. म्हणजे आज दिवसभर हीच कामं होती, थोडासाही वेळ मला भेटलेलाच नाही आज ना. दिवसभर सकाळपासून संध्याकाळ कशी झाली अजिबात कळलं नाही, रोजचाच प्रकार असा झालेला आहे. थोडंसं बाहेर गेलो ना, आपल्याला घरातनं जाते वेळेस असं वाटतं की अर्धा तासात येऊ, पण जेव्हा आपण बाहेर जातो ना, आपण अर्धा तास नाही 3-4 तास तिकडे जातात आपले, आपलं आवरतच नाही, हे बघणं ते बघणं. कारण जायलाच मी लवकर बाहेर जात नाही, महिन्यातनं 2 महिन्यातनं एक वेळा बाहेर निघते घरातनं, मग काय काय घेऊन येऊ काय काय नाही असं होतं मला, <laughs> त्यामुळे सगळं बघतच राहते. तर हे डबे मी घेऊन आलेले आहे, सेट आहेत 3-3 डब्याचे. तर अशा प्रकारे मी 9 डबे आणलेले, छोटे मोठे आहेत, कलरफुल छान आहेत, क्वालिटी छान आहे. तर काही छोटी मोठी आपली सामग्री, डाळ असो, शेंगदाणे डाळ हे सगळं घालून ठेवण्यासाठी ठीक आहे. जे सगळ्यात छोटे डबे आहेत त्यामध्ये आपण खडे मसाले वगैरे घालून ठेवण्यासाठी परफेक्ट आहेत. नंतर भाज्या पण घेऊन आलेली, मेथी आहे, नंतर कोथिंबीर, शेपू, आणि एक दुधी पण आणलेली आहे, शॅम्पू वगैरे हे पण आणलेलं आहे आणि एक क्लिप आणलेली आहे. आणि हे जे मॅट आहे ते पण म्हणजे पायपुसणी ते पण मी एक आणलेली आहे. छान वाटले तिथं आहे तर ऑलरेडी, तरी पण एक आणलेली आहे, कारण आपल्याला हे किती असो कमीच असतं, एक धुवायला घेतली तर दुसरी टाकायला आपल्याला लागतेच. तर सगळं मी काढून तुम्हाला दाखवत आहे. यामध्ये आणखीन मी काही भरणार नाही, म्हणजे आता यावेळी होणार नाही. आता संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे आहे मला, म्हणजे रात्र झालेलीच आहे आता. टायमिंग सांगितलं तर 7:30-8 वाजतच आहेत. तर हे सगळं मी बघत आहे आणि परत मी कवरमध्येच घालून ठेवत आहे, कारण आता याचा मुहूर्त कधी लागणार काय माहिती. <laughs> म्हणजे नंबरच्या हिशोबाने मी कामं करत असते. आता याचा नंबर कधी लागतो बघूया. आता सध्या मी घालून ठेवलं. तर असो आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करत आहे. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye, good night.